बरी नव्हे थट्टा, बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा. अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा.
अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा. अव थट्टा, भल्या भल्याला लावील थट्टा अशी थट्टा.
ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधी.
ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधी.
ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधी.
ब्रह्मदेव त्रैलोक्याला शोधी.
अव थट्टेने हलविली बुद्धी.
अव थट्टेने हलविली बुद्धी.
या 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 थट्टेने हलविली बुद्धी.
या थट्टेने हलविली बुद्धी.
केली नारदाने नारदी, केली नारदाने नारदी अशी ही थट्टा. भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा. आव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा.
अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा. अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा.
थट्टा रावणान केली.
थट्टा रावणान केली.
थट्टा रावणान केली.
थट्टा रावणान केली.
लंका सोन्याची जाळली.
लंका सोन्याची जाळली.
लंका सोन्याची जाळली.
लंका सोन्याची जाळली.
थट्टा त्याची त्याला भोवली. थट्टा त्याची त्याला भोवली अशी ही थट्टा. भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा. आव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा.
अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा. अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा.
थट्टा दुर्योधनान केली.
थट्टा दुर्योधनान केली.
पांचाली सभा गाजली.
पांचाली सभा गाजली.
गदेधारी मांडी फोडली त्याने, गदेधारी मांडी फोडली अशी ही थट्टा. भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा. आव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा, थट्टा, थट्टा.
अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा. अव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी थट्टा.
थट्टा शंभू पाशी केली.
थट्टा शंभू पाशी केली.
कलंक लाविला चंद्रासी.
कलंक लाविला चंद्रासी.
त्याने चंद्रभागे पाडली. त्याने चंद्रभागे पाडली अशी ही थट्टा. भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा, आव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा.
आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा. आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा.
कीचक राजाचा मेहुणा,
कीचक राजाचा मेहुणा,
कीचक राजाचा मेहुणा,
कीचक राजाचा मेहुणा.
त्यानं केल्या बहुताच्या बाणा, त्यानं केल्या बहुताच्या बाणा अशी ही थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा, आव थट्टा, भल्या भल्याला लावील बट्टा अशी ही थट्टा.
आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा. आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा.
आतापर्यंत आपण थट्टा कोणी कोणी केली हे आपण सांगितलं, पण या थट्टेपासून कोण वाचलं बघा. थट्टेपासून सुटले चौघे जण,
थट्टेपासून सुटले चौघे जण,
थट्टेपासून सुटले चौघे जण,
थट्टेपासून सुटले चौघे जण.
शुक भीष्म आणि हनुमान,
शुक भीष्म आणि हनुमान,
चौथा कार्तिक स्वामी जाण,
चौथा कार्तिक स्वामी जाण.
आव ह्यांना नाही नाही पट्टा, आव ह्यांना नाही नाही पट्टा अशी ही थट्टा, भल्या भल्याला लावील पट्टा अशी ही थट्टा, आव थट्टा, भल्या भल्याला लावील पट्टा अशी ही थट्टा.
आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा. आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा.
जनार्दन म्हणे सर्वांना,
जनार्दन म्हणे म्हणे सर्वांना,
थट्टेपासून भेऊनी चाला,
थट्टेपासून भेऊनी चाला.
नातर नेही नरक कुंडाला, नातर नेही नरक कुंडाला अशी ही थट्टा, भल्या भल्याला लावील पट्टा अशी ही थट्टा, आव थट्टा, भल्या भल्याला लावील पट्टा अशी ही थट्टा.
आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा. आव थट्टा भल्या भल्याला लावील बट्टा थट्टा.
भल्या भल्याला लावेल बट्टा अशी थट्टा आहे का नाही? पण आता हल्ली एक कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये कसं आहे, लेक म्हणे बापाला याची शुद्ध केली आहे का नाही?
हो.
सून सासूची मर्जी ठेवीना बोलू लागली, शिष्य झाले मस्त, गुरुची विद्या गुरुवर फिरली आणि गोरसाला कोणी पूजेना दारू मान विकू लागली. अशी या कलियुगाची गाथा आहे. पण कलियुगामध्ये कसं आहे, सून आणि सासूचं नातं. आता इथं बरेच जण सुना बसलेले आहेत, आहे का नाही? त्यांचं आपण थोडंफार काहीतरी मनोरंजन केलं पाहिजे. आता हे म्हणतील काय चाललंय यांचं एवढा वेळ, आहे का नाही?
हा, ते म्हणतील झगडे जास्त कसे गोंधळ आणतात ह्याच्यापेक्षा पण आपण थोडक्यातच सांगू.
थोडंफार त्यांचं आपण मनोरंजन करू. हा, सांगितले, पण येड लागलं काय? हा.
आता हल्लीची सुनबाई कशी मॉडर्न आहे.
मॉडर्न.
मॉडर्न सुनबाई आणि सासूबाईंचं नातं कसं आपण थोडक्यात सांगू.
हो.
आव नको मला तुमचा जाच आत्याबाई माहेरी जाईन, आत्याबाई माहेरी जाईन. नको मला तुमचा जाच आत्याबाई माहेरी जाईन, आत्याबाई माहेरी जाईन.